हो, हे खरंय. शेवटी शिंदेंची महायुतीत सुरू असलेली मुस्कटदाबी समोर आली. एकनाथ शिंदे नेहमीप्रमाणे याची तक्रार करण्यासाठी अमित शहांच्या भेटीला गेलेले असले तरी ही कदाचित भाजप शिवसेना युती अबाधित ठेवण्यासाठीचे शेवटचे प्रयत्न असावे. एकनाथ शिंदे आता महायुती सोडतील असं का म्हटलं जातंय? सोबतच शिंदेंच्या दिल्ली वारीचा राजकीय मतितार्थ काय आहे आणि त्याचा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. मी रडणारा नाही, लढणारा कार्यकर्ता आहे, ही वाक्य होती एकनाथ शिंदेंची जेव्हा त्यांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेऊन मीडियाला पहिली बाईट दिली. देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची तक्रार त्यांनी अमित शहांकडे केली का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना ते बोलत होते. पण राजकारणात नेता काय बोलतोय यापेक्षा तो काय झाकून ठेवतोय, काय लपवतोय हे खूप महत्वाचं असतं. एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी अमित शहांची भेट घेऊन आपण कसे थेट भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या संपर्कात आहोत हेच दाखवून देण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातील भाजप नेतृत्वाला करत असतात. दुसरीकडे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे वाचून भाजपचं काही नडत नाही अशी परिस्थिती असली तरीही केंद्रातील मोदी सरकार सध्याच्या घडीला त्याच्या मित्रपक्षातील कोणाही नेत्याला नाराज करण्याच्या भूमिकेत बिलकुल नाही. केंद्रात ते एक खासदार असणाऱ्या त्यांच्या मित्रपक्षाला सुद्धा अगदी आदराची वागणूक देत आहेत. अशात एकनाथ शिंदेच्या 7 खासदारांचं महत्त्व त्यांना ठाऊक आहे आणि एकनाथ शिंदे किती धाडसी निर्णय घेऊ शकतात याची ही पुरती कल्पना त्यांना आहे. त्यामुळे माझं महाराष्ट्रातील अनेक घडामोडींवर लक्ष आहे आणि आम्ही तुमचा योग्य तो आदर ठेवू असं अमित शहा यांनी एकनाथ शिंदेला या तासभर चाललेल्या भेटीत बोलल्याचं समजतंय. आता इथं प्रश्न पडतो की हे भेटीत बोलल्याचं मीडियाला कसं कळतं? तर त्याचं उत्तर असतं की या दोन नेत्यांपैकीच एक जण त्याच्या राजकीय फायद्यासाठी थोडी चटणी मीठ लावून माहिती मीडियाला देत असतो. ही माहिती सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यातर्फे मीडियापर्यंत अप्रत्यक्षरित्या पोहोचवण्यात आली असावी. असो, पण एवढी महत्वाची बैठक होऊन शिंदेंचं सगळं काही ऐकून घेऊन सुद्धा शिंदे महायुती सोडतील असं का म्हटलं जातंय? चला हेच समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भाजपची देश पातळीवरची भूमिका यावेळी प्रादेशिक पक्षांना कमकुवत करणे आणि त्यांच्यातील आपापसातील भांडणाचा फायदा आपण घेणे अशी आहे. काँग्रेस सोबतच कुठलाही इतर पक्ष इतका मोठा होता कामा नये की तो भाजपला चॅलेंज करू शकेल. त्यासाठी एकमेव भाजप नाही तर भाजपच्या आश्रयातील अनेक छोट्या छोट्या पक्षांची वज्रमूठ बांधणे. महाराष्ट्र, दिल्ली, बिहारमध्ये कितीही मोठा विजय भाजपचा झाला असला तरी केंद्रात एक हाती सत्ता नाही याची कायम भीती भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या मनात आहे.
त्यांची हीच दुखती नस पकडत एकनाथ शिंदे भाजपला राज्यात वरचढ ठरण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदेंना काउंटर करण्यासाठी आधीच महायुतीत घेतलेले अजितदादा यांचा वापर राज्यातील भाजप करते किंवा एकनाथ शिंदेंच्या राजकीय परिघात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करते, तेव्हा शिंदेंच्या नेत्यांची नाराजी उघड होत आहे. अशात राज्यात एकनाथ शिंदेकडे पर्याय शिल्लक नसला तरी त्यांनी भाजप विरोधात एल्गार पुकारला तर त्याची काही ना काही परिणाम देशाच्या राजकारणात होणार याची भाजप नेतृत्वाला पुरती कल्पना आहे. यासाठी त्यांनी अप्रत्यक्षरित्या भाजप नेतृत्वाला या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण कल्पना दिली होती हेच सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. एनडीएच्या जागा आहेत 293, पण त्यातल्या नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि एकनाथ शिंदे यांच्या जागा कमी केल्या तर सरकार अल्पमतात येईल. बरं, हे तीनही नेते सहज भाजपच्या विरोधात जाऊ शकतात असे आहे. त्यामुळे किमान 2029 लोकसभेपर्यंत मोदी सरकार यांना नाराज करणार नाही याची काळजी घेतली जात असल्याचं दिसतंय. याचाच फायदा एकनाथ शिंदेंना घ्यायचा आहे. हे त्यांच्याकडचं शेवटचं प्याद आहे. त्यामुळेच 2024 विधानसभेपासून भाजप शिवसेना हा महायुतीतला अंतर्गत संघर्ष सुरू आहे. कारण राज्यात एकनाथ शिंदेंचे हात दगडाखाली आहेत तर केंद्रात भाजपचे. पण आता हा संघर्ष चव्हाट्यावरच नाही तर अगदी शिगेला पोहोचला की काय अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळे केंद्रातील भाजप नेतृत्व सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जवळ करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांचा डोळा 10 आणि 15 आमदारांवर नाही तर ठाकरेंच्या 9 खासदार आणि शरद पवारांच्या 8 खासदारांवर आहे. केंद्रामध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत हेच त्यांना कामी येतील असं वाटत आहे. त्यामुळेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंची नियुक्ती करण्यात आल्याचं बोललं जाते. शिवाय अलीकडच्या काळात फडणवीस आणि शरद पवार यांच्यातील कटुता सुद्धा कमी झाल्याचं दिसत आहे आणि त्यामुळेच त्यांच्या भेटीगाठी वाढल्याचं दिसतंय. हीच तयारी पाहून शिंदेंच्या एक्झिटची तयारी तर झाली नाही ना, असा प्रश्न राजकीय जाणकार विचारत आहेत. सध्या जरी सर्व काही अलबेल आहे असं दाखवण्यात येत असलं तरी ही वादळापूर्वीची शांतता आहे असं म्हटलं जात आहे. महायुतीतला हा अंतर्गत संघर्ष आता शिगेला पोहोचला आहे. त्याची परिणिती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पाहायला मिळेल याची शक्यता अधिक आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडतील असं तुम्हाला वाटतं का, की त्यांची मुस्कटदाबी अशीच सुरू राहील? यावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.